Creative Bites या यूट्यूब चॅनलतर्फे सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी जावो, त्यासाठी आपण नवीन वर्षानिमित्त आपलं आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टीने हा ज्येष्ठमधाचा काढा तयार करणार आहोत. या काढ्यामध्ये आपण ज्या वस्तू घातलेल्या आहेत त्या सर्वच आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहेत. ज्येष्ठमधाच्या काढ्यामध्ये आपण तुळस, मिरे, दालचिनी, अद्रक आणि ज्येष्ठमधाचा वापर केला आहे. अशा पद्धतीचे काढे आपल्या घरामध्ये आपले आई-वडील किंवा आजी आजोबा किंवा घरातले वयोवृद्ध लोक आपल्याला ताप, सर्दी, खोकला आला की असे काढे घरामध्ये करून द्यायचे. पूर्वी पासून आपल्याकडे आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे आणि आयुर्वेदिक गोष्टींमधूनच आपण जास्ती करून आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली तयार करू शकतो. jeshthamadh म्हणजे मुलेठी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. खोकला, सर्दी, घसा खवखवण्यासाठी त्वरित आराम मिळतो. ज्येष्ठमधामध्ये काहीही न घालता फक्त चावून जरी त्याच्या काड्या खाल्ल्या तरी पण घशाला आराम मिळतो. ज्यांना ज्येष्ठमधाचा काढा करायला जमत नसेल त्यांच्यासाठी किंवा जे सतत प्रवास करतात त्यांच्यासाठी ज्येष्ठमधाची पावडर, तूप आणि गुळाच्या जर गोळ्या बनवल्या, त्या जर नियमित खाल्ल्या तर घशामध्ये जी खवखव होते ते व्हायची थांबते. तुळस तर आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरी असतेच. तुळस आपण तुळशीची आपण नियमित पूजा करतो. तसेच तुळशीचं आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप महत्त्व आहे. तुळस आपली श्वासाची दुर्गंधी थांबवते, वजन कमी करण्याला फायदा होतो, रोगप्रतिकारशक्ती आपली वाढवते, सर्दी, खोकला, कफामध्ये सुद्धा तुळस खूप उपयोगी असते. आपण आपल्या काढ्यामध्ये तुळशीचा पण वापर त्यासाठी करणार आहोत. आपल्या काढ्यामध्ये आपण दालचिनीचा वापर करणार आहोत. दालचिनी शरीर डिटॉक्स करण्यास मदत करते, वजन कमी करण्यास मदत करते, तसंच पचनक्रिया आपली चांगली ठेवते. तसेच तोंडाच्या आरोग्यासाठी सुद्धा दालचिनी तोंडाची दुर्गंधी, हिरड्यांचे आजार, दातदुखी असेल तर आपली तोंडातील बॅक्टेरिया वाढण्यापासून रोखण्यासाठी सुद्धा किंवा नष्ट करण्यासाठी सुद्धा दालचिनीचा खूप उपयोग होतो. दालचिनी ही श्वसनाच्या आजारांवर सुद्धा उपयोगी असते. दालचिनीच्या तेलाने छातीवर जर मसाज केला आणि गरम पाण्यामध्ये दालचिनी टाकून वाफ घेतली तर भरपूर फायदा होतो. तसेच निरोगी त्वचा मिळवण्यासाठी सुद्धा दालचिनी उपयुक्त असते. दालचिनीतील अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म त्वचेला निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. अद्रक पण आपल्या घरामध्ये नियमित असतंच. अद्रक म्हणजे आलं, जे आपला आल्याचा रस जर मधाबरोबर दिवसातनं 3 वेळा घेतला तर श्वसनाचे आजार नीट होतात. पचन विकारामध्ये सुद्धा आलं खूप उपयोगी पडतं. आपण नियमित आपल्या रेग्युलर चहामध्ये सुद्धा आल्याचा आपण वापर करतच असतो.
अशा पद्धतीच्या सर्व गुणसंपन्न औषधी वनस्पतींचा उपयोग करून आपण आपला हा काढा तयार केलेला आहे. अशा पद्धतीचा काढा जर नियमित घेतला तर आपल्या संसर्गजन्य आजारांपासून आपण दूर राहू शकतो. हिवाळ्यातल्या संसर्गजन्य आजारांपासून जर दूर राहायचं असेल तर अशा पद्धतीचा ज्येष्ठमधाचा काढा प्या आणि आपलं चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.